ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी. अंबरनाथ पश्चिम जावसई गावाशेजारी एका आदिवासी व्यक्तीच्या जागेत वन विभागामार्फत झाडे लावण्यात आली आहे. ही जागा आदिवासी समुदायाच्या वडिलोपार्जित असून या जमिनीवर वन विभाग अधिकारी कब्जा करण्याचा प्रयत्न करत आहेत. ही जागा वन विभागाची आहे अशी सांगून वन विभागाच्या कारवाईनंतर अंबरनाथमध्ये मोठा वाद निर्माण झाला आहे. शिवसेनेचे युवा नेते विकास सोमेश्वर यांनी या मुद्द्यावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की आदिवासी समुदायाच्या जमिनी आणि हक्कांवर कोणताही अन्याय सहन केला जाणार नाही. वन विभाग आणि प्रशासनाने आदिवासी समुदायाला न्याय द्यावा. त्यांच्या वडिलोपार्जित जमिनीवर अतिक्रमण करणाऱ्यांना संरक्षण देऊ नये. जर आदिवासी समुदायाच्या समस्या त्वरित सोडवल्या गेल्या नाहीत तर युवा सेना रस्त्यावर उतरून तीव्र निषेध करेल. स्थानिक आदिवासी नागरिकांचे म्हणणे आहे की त्यांना पिढ्यानपिढ्या त्यांच्या मालकीच्या जमिनीवर लागवड करण्यापासून रोखले जात आहे आणि वन विभाग त्यांच्याकडून जबरदस्तीने कागदपत्रे मागत आहे. आदिवासी समुदायाचा युक्तिवाद आहे की ते भारताचे मूळ रहिवासी आहेत, तरीही त्यांना त्यांच्या स्वतःच्या जमिनीची लागवड करण्यासाठी कागदपत्रे मिळवावी लागत आहेत. गावकऱ्यांनी आरोप केला की या भागात बेकायदेशीरपणे प्रिंटिंग प्रेस मशीन आणि वीज ट्रान्सफॉर्मर बसवले आहेत, ज्यावरून हे स्पष्ट होते की कोणीतरी मोठ्या प्रमाणात पैशाचे रॅकेट सुरू आहे. काही अधिकारी लाच घेऊन बेकायदेशीर वसाहती उभारत आहेत. तसेच नगरपालिकेचे अधिकारी या बेकायदेशीर बांधकामांना प्रोत्साहन देत असल्याचा आरोप स्थानिक आदिवासींनी उपस्थित केला. तसेच आदिवासी सुरेश याने पत्रकारांना सांगितले की ही जमीन त्याच्या पूर्वजाची आहे, जी वन विभाग ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत आहे. जर असे झाले तर मी जिल्हा दंडाधिकारी कार्यालयासमोर गळफास घेऊन आत्महत्या करेल. जमिनीचा पुरावा मागितला असता अधिकारी कोणताही पुरावा देत नाहीत. वन विभागाच्या अधिकाऱ्याविरुद्ध वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे तक्रार दाखल केली जाईल, असे शिवसेना युवा नेते विकास हेमराज सोमेश्वर यांनी सांगितले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
सुरेश सुक्रिया हिरवे. माझी समस्या अशी आहे का मला शेती करून देत नाही, शेती करून देत नाही वन विभागवाले. आम्ही कसं जगायचं? 89मध्ये 2 आमचा सर्वे नंबर आहे, 89चा 2. बोलतो आता 2 दिवसांनी बोलतो तुमचं जे काय असेल ते करून देतो वन विभागवाले. आता काय माहिती, मोठे भावाला तर विचारले, ते स्वतःची जागा आहे, 2 एकर जागा आहे. माझ्या आजोबा वडिलांनी घेतली होती, आजोबा पंजोबांनी. आता 100 वर्ष झाले, माझ्या काय लक्षात राहणार का? अजून बी पेपर आहे, आम्ही केस लढतो.
हा, 2 एकरला कसा शासन लागू शकतो? 10-20 एकर असते तर बात वेगळी आहे. हा, फॉरेस्टवाले बोलतो ही आमची जागा आहे. मग तुमची जागा आहे, मग तुम्ही सर्वे करू शकतो ना. नाही मिळाले तर आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन फाशी घेणार, मग ठाण्याला जाऊन आत्महत्या करणार.
सोमेश्वर, काल आदिवासी बांधवांची एक न्यूज बघितली मी व्हॉट्सअपद्वारा. त्या अनुषंगाने आज मी इथं पाहणी करण्यासाठी आलो की खरोखर ते अन्याय होतो की काय. तर इथं आल्यानंतर ते चित्र स्पष्ट आहे का आदिवासी बांधवांवर 100% इथं अन्याय होतोय. हे जे आपली यांची मालकीची जे शेती करण्यासाठी जे शेती करायला जातात, पण इकडचे जे वनरक्षक आहेत तेच आज कुठेतरी वनभक्षक बनलेले आहेत. यांना आदिवासी लोकांना शेती करायला देत नाही. परंतु तुम्ही इथं बघू शकता की हा पूर्ण प्लॉट 30 ते 35 एकरचा आहे. त्यामध्ये काही जागा या सुरेश भाऊजीची आहेत, यांची सातबारा क्रमांक 89(2) यांचा सातबारा क्रमांक आहे.
हा, 89
तर हे तिथं वनरक्षककडे, वन अधिकारीकडे जातात बदलापूरला, तेव्हा ते बोलतात की तुम्ही तुमचे पेपर आणा. आता यांचे 4 पुस्ती 5 पुस्ती झाले इथं राहतात. आता या 5 पुस्ती 6 पुस्ती अगोदर कुणाकडे पेपर होते? आदिवासी म्हणजे भारतातले पहिले नागरिक. तुम्ही त्यांच्याकडून पेपर मागतायत, त्याला तुम्ही तुमचं शेती करायला देत नाही. परंतु इथं तुम्ही बघू शकता की या जागेवर 15 ते 20 प्रिंटिंग प्रेसची मशीन आहे, म्हणजे तेच करोडो करोडो रुपयाची प्रॉपर्टी इथं आहे. एक MSCBचा इथं ट्रान्सफॉर्मर पण लागलेला आहे. एक घर तुटलेलं आहे तर एक घर तुटलेलं नाही आहे, म्हणजे कुठला तरी मोठा पैशाचा रॅकेट इथं चालू आहे. वनरक्षक होऊ शकतो की वनरक्षक पैशाचा घेवण देवण करून इथं एवढी मोठी वस्ती वसवलेली आहे. कारण की जिथं वस्ती वसते, जिथं नगरपालिका पाण्याची लाईन किंवा रोड करायला येतो नगरपालिका, त्यांचा अधिकारी ते रोड बघायला येतात, तर वनरक्षक 10 मिनिटात पोहोचतात की हे वन विभागचा रस्ता आहे, तुम्ही इथं येऊ नका, आम्ही रस्ता करू देणार नाही. जर तुम्ही रस्ता करू देत नाही तर मग हे घर कसं कसं काय बांधून दिलं तुम्ही? इथं कमीत कमी 200 ते 300 घर आहेत, एकही घरचे कुठलेही डॉक्युमेंट नाहीये. मला अंबरनाथ नगरपालिका तसेच अंबरनाथ पोलीस स्टेशन तसेच वन अधिकाऱ्यांना मी या माध्यमातून सांगू इच्छितो की इथे जे लोक राहतात त्यांचे डॉक्युमेंट आहेत का? इथं एखादा आतंकवादी गतिविधी होऊ शकतो की नाही होऊ शकत? होऊ शकतो, कारण की कुठल्याही लोकांकडे पेपर नाहीये. कुठून आले, काय आले, कुणालाच काही माहीत नाहीये. हे सगळं मी पाहणी करता मला इथं समजलं की लोक मुंब्रा, कुर्ला, भिवंडी, अजून दुसऱ्या राज्यामधून आलेले परप्रांतीय लोक इथं जास्त राहतात. मेन आदिवासी इथं बांधव जे राहत होतात ते मोजून लोक राहिले जातात. त्याचा आदिवासी लोकांचा जाण्याचं कारण एकच, हे वन विभाग. वन विभागवाल्यांनी यांच्यावर दादागिरी करून यांची जागा काबीज करून तिथं त्यांना शेती करू देत नाही. आता 4 दिवस 2 दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे, वन विभागचे वालिंबे साहेब इथं आलेले, ते म्हणे इथं मी 20,000 वृक्ष लावतात. चांगली गोष्ट आहे, तुम्ही वृक्ष लावतात, लोकांना वृक्ष लावला पाहिजे, पण ते वृक्ष लावण्यासाठी तुम्हाला अधिकार दिला कोणी? तुमच्याकडे काही वर्क ऑर्डर असेल, काही पेपर असेल, शासनाने काहीतरी तुम्हाला पेपर दिले असेल तर ते तुम्ही पेपर तरी दाखवा की तुम्ही कुठं वृक्ष लावतायत. आणि दुसरी गोष्ट, हा समजा 1000 स्क्वेअर फूट आहे समजा, तर त्यामध्ये तुम्ही 300 स्क्वेअर फूट सोडून देतायत आणि 700 स्क्वेअर फूटला तुम्ही वृक्ष लावतात. तर हा 300 स्क्वेअर फीट जागा सोडली ते कोणासाठी सोडली तुम्ही? म्हणजे कुठं ना कुठं भूमाफियाला तुम्ही संबंधित आहेच. आणि तुम्ही इथं आल्यानंतर जागेवर येण्यापेक्षा कुठल्या तरी मोठ्या लोकांच्या घरी बसतात, तिथं बसून तुम्ही जेवण करतात. आणि तुम्हाला विचारलं की तुम्ही बोलतात माझा लॅपटॉप चालत नाही, मी इथं थांबले, माझ्या मोबाईलला 5G network आता पण आहे, तर तुमचा लॅपटॉप चालत नाही, म्हणजे तुम्ही कुठेतरी साठगाठ करतायत हे स्पष्ट दिसून येतोय. येणाऱ्या 2 दिवसात जर आदिवासी बांधवांना इथं न्याय भेटला नाही तर वन विभाग बदलापूरच्या वन विभागची तक्रार माननीय श्री फॉरेस्ट मंत्री गणेश नाईक साहेबांकडे मी जाणार, त्यांची तक्रार करणार. तसेच ठाण्याला जे यांचं मेन ऑफिस आहे तिथं या सगळ्या आदिवासी बांधवांना, महिलांना, लहान मुलांना, लोकांना सगळ्यांना घेऊन यांचा वन विभागावर आम्ही मोर्चा काढणार आहे.